चा पाठिंबा आपण काढून घ्यावा. पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच, पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे. यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळं लावून, यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं की तुमची जर पक्षाला बदनाम मार, बाळासाहेबांना बदनाम तो आम्हाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम करताय. हा? आता इथून बाळासाहेबांचा पदाधिकारी म्हणून कधी व्हायचं नाही. समजलं? समजलं? समजलं का? हो, हो. बाळासाहेबांना जर तुझा धोका दिला, तुला काय केलं जाईल असं बोललो होतो?
हो हो.
काय बोललो होतो सांग.
हो हो.
काय बोललो होतो?
हो हो हो.
हो नाही, बोललो काय होतो?
असं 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 सगळं.
हा, तू त्याला मान्यता दिली होती? सांग लवकर. हा, पुढे इकडं माफी माग सगळे.
सगळ्यांची माफी मागतो.
हा?
सगळ्यांची माफी.
चल.